छत्रपती शिवाजी महाराज की.
देश विदेशात आपल्या फलंदाजीने टेनिस क्रिकेट विश्वात दबदबा निर्माण करणारा महाडचा सुपुत्र योगेश पेणकर याने नुकतीच टेनिस क्रिकेट विश्वातली मानाची व महत्त्वाची समजली जाणारी I S P L या स्पर्धेत बॉलिवूड शहनशाह अमिताभ बच्चन व अभिषेक बच्चन यांच्या माझी मुंबई या संघाचे प्रतिनिधित्व करून फलंदाज व यष्टीरक्षकाची महत्त्वाची भूमिका बजावीत आपल्या संघाला विजेतेपद मिळवून देण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. ठाण्याच्या दादोजी कोंडदेव स्टेडियमवर पार पडलेल्या या स्पर्धेच्या बक्षीस वितरणासाठी क्रिकेटचा देव समजले जाणारे महान खेळाडू सचिन तेंडुलकर यांची देखील प्रमुख उपस्थिती होती. ही स्पर्धा आटपून योगेश याचे महाड शहरात आगमन होताच त्याचे मित्र, सहकारी खेळाडू व क्रिकेट प्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमून फटाक्याची आतषबाजी करीत त्याचे जल्लोषात स्वागत केले. यावेळी योगेश याने छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करताच छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणांनी वातावरण दणाणून गेले. योगेश लहानपणापासूनच विविध प्रकारच्या क्रिकेट स्पर्धांमध्ये यशस्वी कामगिरी करीत आला आहे. महाड औद्योगिक क्षेत्रातील लक्ष्मी ऑर्गॅनिक या कंपनीत तो काम करीत असून आतापर्यंत प्रत्येक वेळी कंपनीतर्फे त्याच्या खेळासाठी त्याला बहुमोल असे सहकार्य लाभले आहे. सध्या शिवसेनेच्या क्रीडा संघटनेच्या महाराष्ट्र राज्याच्या पदावर तो कार्यरत असून या माध्यमातून खेळाचा प्रसार, खेळाडूंच्या समस्या व सुविधांसाठी तो काम करीत आहे. त्याच्या या उज्ज्वल कामगिरीबद्दल सर्व स्तरातून त्याच्यावर कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
नाही, खूप अ, मजा वाटली I S P L खेळायला. गेल्या वर्षी विजय विजेतेपदाने आम्हाला हुलकावणी दिली होती, पण या वर्षी आम्ही गेल्या वर्षीची कसर भरत काढत या वर्षी विजेतेपद मिळवलं आणि हे जे I S P एलचे विजेतेपद आहे ते सगळं महाडकरांचा विजय आहे. यात माझ्या एकट्याचा विजय नाही, कारण अ, माझ्या सगळ्या मॅच बघायला महाडचे सगळे माझे मित्र परिवार आणि महाडमधील जेवढे क्रिकेट रसिक आहेत ते मॅच बघायला येत होते. त्यामुळे हा जो विजय हा सगळ्या महाडकरांचा विजय आहे. अमिताभ बच्चन, अभिषेक बच्चन, सचिन तेंडुलकर सर असतील, अशा व्यक्तींना भेटणं पण खूप जणांचं स्वप्न असतं. पण या I S P एलच्या टुर्नामेंटमुळे मला त्यांचा सहवास पण लागतो आणि त्यांच्याजवळ भेटायला मिळतं आणि फोटो वगैरे काढायला मिळतात, तर खूप मजा वाटते टुर्नामेंट खेळायला. आम्ही पण क्रिकेटची जेव्हा सुरुवात केली तेव्हा छोट्या ओव्हर्सनीच केली. शेतामध्ये ग्राउंड वगैरे असायचे, तिथूनच खेळायला सुरुवात केली. माझ्या आधी पण महाडमध्ये खूप सारे मोठे प्लेयर्स होते, त्यांना त्यांच्याकडे बघूनच मी खेळायला शिकलो, त्यांच्याकडून त्यांना अनुसरण करूनच शिकलो आणि नंतर मोठा क्रिकेट खेळता खेळता जास्त ओव्हर खेळायचे पण अ, सवय लागली. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावरच एवढा मोठा क्रिकेट खेळू शकलो आणि महाडकरांचे आणि वीरेश्वर महाराजांच्या आशीर्वादामुळेच हे शक्य झालं. नाही, येत्या काळामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये युवा सेनेचे जेवढे पण पदाधिकारी आहेत आणि वरती कोर कमिटीचे सदस्य आहेत, त्यां- त्यांच्यानुसार सगळ्या आराखड्यानुसार महाराष्ट्रामध्ये सगळीकडे टेनिस क्रिकेटच्या आणि इतर खेळा खेळांच्या सुद्धा स्पर्धा भरवण्यात येणार आहेत युवा सेनेमार्फत. तर मी महाराष्ट्राच्या युवा सेनेचा महाराष्ट्राचा समन्वयक असल्याने सगळ्यांना सांगतो की याच्या पुढे येणाऱ्या काळात युवा सेनेकडून खूप सारे टुर्नामेंट्स क्रिकेटच्या, कबड्डीच्या असतील किंवा इतर कोणत्याही स्पर्धेच्या असतील, या खूप मोठ्या प्रमाणात भरवण्यात येतील, ही मी ग्वाही देतो.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.